सुप्रभात मित्रमंडळांनो, पुढे व्हिडिओ बघा.
आईने आपल्या व्हिडिओची सुरुवात केली. सुरुवात केल्या केल्या आपण पोचलो संजय गांधी नॅशनल उद्यानाकडे. बोलता बोलता पोचून जातो. आपली पूर्ण टीम ऑफिसची. रेकॉर्डिंगच्या वेळेस पप्पा कसे बोलतात काय माहित. जाऊ दे, आपण पोचलो. सर, उतरायचं कधी? असं रिक्षा थांबल्यावर सर बोलले तर आहे की बॅट घेऊन चला, तिकडे खेळायला भेटेल. ते खेळायला चाललो का प्राणी बघायला चाललो कळत नाही. एकदम हायवेला टच हे प्राणी संग्रहालय. मॅम, तुमच्याकडे बॅट नाही चांगली वाटत. खरा खिलाडी तर मीच आहे ना. एकदम तोऱ्यात आलो सगळे. आपल्या सगळ्या मेंबरची यायची वाट बघत होतो. सरांनी नवीन माईक घेतला पहिल्या दिवस टेस्टिंगचा. सरांनी पण युट्यूब चालू केलाय, जिंदगी जिंदाबाद नावाने. 1 लिटरचा काय भाव चाललाय पेट्रोलचा, पर पर्सन तेवढंच इकडे तिकीट आहे. 10 जण टोटल आपल्या ह्याच्यात आहे. जशी व्हिडिओ चालू केली, सरांनी मान सन्मानाने बॅग परत घेतली त्यांची. आता सगळ्यांना वाटे तानाशहा सर आहे तुमचा. मी बोललो ठीक आहे, घ्या. मी मुंबईचा नागरिक असून कधी या उद्यानात कधी नाही गेलो. आज फर्स्ट टाइम चाललो. इकडे वाघ, सिंह, कोल्हे, लांडगा, साप, डायनासोर हे इकडे आपल्याला बघायला भेटणार नाही. माकड आणि हरण दिसलं, ते पण या कॅमेऱ्यात आलं नसेल. असं फक्त चालायचं काम आहे याच्यावर. आधी असं वाटलं की शिर्डीच्या पदयात्रेमध्ये चालतोय. नीट ध्याननी बघा इकडे, ज्यांची नजर साफ असेल त्यांनाच दिसणार. तुम्ही विसरलं वाटतं, मगाशी बोललो वाघ, सिंह, डायनासोर, काहीच नाही इथे दिसणारच नाही लांब लांबपर्यंत. पदयात्रेचा पहिला दिवस. हॉल्ट अजून 50 किलोमीटर लांब. हे एवढं मोठं आहे की इकडून आरे कॉलनी पण येते, असं आपल्या मित्रांनी आपल्याला सांगितलं. धन्यवाद. सबस्क्राईब कर. 365 दिवस व्हायला आले.